सगळ्यांचे लोक हे आमदार आणि उद्या होणाऱ्या निवडणुकीला महाविकास आघाडीचं वेध की ज्यांना काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा शिवसेनेचा पक्ष या सगळ्यांचं सहकार्य आहे असे आमचे उमेदवार विरोहित चव्हाण ज्यांचे विचार ठेवून या ठिकाणी ऐके अहिल्याबाई होळकर यांच्या कुटुंबातले प्रतिनिधी श्रीमंत राजे भूषणसिंह होळकर आमचे माजी आमदार दैद गायकवाड રાષ્ટ્રવાદી છે અધ્યક્ષ રાજેન્દ્ર સાથા ભાડકે બાળસાહેબ સાવ રાજેન્દ્ર દેશ રામદેવ બાબુ રાઉત સૌ વિશાશાઇ રાઉ વિજય સાહેબ વેકર દસ વા યાદવ અને એ कर्जत जामकेचे सगळे नगरसेवक नगरसेविका जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य अन्य संस्थांचे पदाधिकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले ऑफ बंद भरले उद्या ते वीस तारीख ही महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची महाराष्ट्राचा पुन्हा कुणाच्या आसी द्यायचा याचा निकाल तुम्हाला सगळ्यांना जर जवळपास एक वर्षाच्या आसपास देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ठिकठिकाणी जाऊन लोकांना आवाहन करत होते किंवा चारशे खासदार निवडून द्या देशाचा कारभार करायचा असेल पार्लमेंट चालवायचं असेल मंत्रिमंडळ चालवायचं असेल तर तीनशे चार सुद्धा खासदारांची संख्या सरकार चालवायला होईलची असते मला असं वाटतं की नरसिंहांचं सरकार होतं आणि त्यांच्या सरकारमध्ये संरक्षण खात्याचे मंत्री माझ्याकडे होते आमचे खासदार किती होते आमचे खासदार दोनशे चाळीसच्या आसपास होते पण फार वर्ष राज्य केलं आले म्हणजे चारशे चारशे हा दुसरा आजचे प्रधानमंत्री का करताय आणि आमच्या लक्षामध्ये आले त्याच्या बाग काहीतरी गाव आहे आणि आम्ही चौकशी करत होतो सुदैवाने नरेंद्र मोदींच्या पक्षाच्या काही लोकांनी जाहीर भाषण केली त्यांचे खासदार होते राज्यमंत्री होते कर्नाटकचे होते आणि त्यांचं नाव होतं हेगे हेगवेनी ठिकाणी भाषण करताना सांगितलं की आम्हाला चारशे लोक फायदे कारण या देशाला बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली त्याच्यात आम्हाला बदल करायचं आहे असं चित्त त्याचं राजस्थानच्या एकाने सांगितलं उत्तर प्रदेशच्या सारख्या खासदारांनी सांगितलं आणि आम्हा लोकांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये घटना बदलून त्याच्यामध्ये काही महिला लोकांच्या हिताची जमणूक हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे आंबेडकरांनी घटना दिली त्या घटनेनं या देशात त्याच्या घरात ज्या माणसाला एक आहे आणि दुष्काळी भागातल्या रोजगार झालेल्या जाणाऱ्या कामगाराला सुद्धा एकच आहे आणि हे वैशिष्ट्य घटनेच आहे हे वैशिष्ट्य संविधानच आहे आणि तेच संविधान बदललं हे सूत्र भाजपवाल्यांनी घेतलं होतं त्याला आवर्गातला पाहिजे 私はそれを言うと、それをうと、それを言うと、そニを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、を言うと、それを言うと、それを言うと、そを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それを言うと、それをそれを言うと、それを言うと、それ नरेंद्र मोदींना द्यायचा नाही आणि त्यासाठी त्यांना चारशे खासदार नेमकी अधिक स्थिती होऊन आणि सामोरं गेलं तुम्हाला आणि तुम्हा लोकांना धन्यवाद द्यायचे तुमचं अभिनंदन करायचे की हा नरेंद्र मोदीचा धोका चुरीवर होता आणि मतदान असं केलं की निवडणुकीमध्ये त्यांचा नंबर वाढू शकला नाही या मतदारसंघामध्ये सामान्य कुठे वाचा बनवत दुष्काळी भागाचा असायचा किंवा सगळ्यांच्या सोबत दिलं या नगर जिल्ह्यातल्या जनतेनं केला मोठ्या मतांनी विजय केला अनेक निवेळेसारखे के नाही या महाराष्ट्रामध्ये आम्हा लोकांचे जवळपास एकतीस खासदार निवडून दिले की एकतीस जाण्याची शक्ती देशाच्या घटनेच्या रक्षणाच्यासाठी लोकसभेत उभी राहिली आणि त्याचा परिणाम मोदी साहेबांना काही करता आलं नाही पण मोदी साहेब गप्प बसणार नाही त्यांनी सध्या लोकसभा सोडली आणि त्यांचं लक्ष महाराष्ट्राच्या विधानसभेकडे ते सांगतात ला? ती विधानसभा आम्हाला जिंकायची आहे आमचा काही कार्यक्रम आहे चौकशी केली कार्यक्रम काय कार्यक्रम सुरू केला लालजी के बहीण माझी लाडकी बहीण सांगली असते बहिणी आपली आस्था असते बहिणी आपलं फेम असते ती लाडकी असते पण या लाडकी बहिणीच्यासाठी त्यांनी जाहीर केलं त्या मी दर महिन्याला पंधराशे रुपये देऊ माहिती नाही किती तुम्हाला आठवत आहे का मागे एकदा मोदी साहेबांनी जाहीर केलं मी परदेशात जाणार आहे आणि परदेशात आपल्या लोकांचा पैसा आहे तो सगळ्या मी इथं आणणार आणि सगळ्याच्या किसान पंधरा पंधरा लाख रुपये देणार दि पण सांगितलं होतं तसं दाजी बहिणीला आज त्यांनी फंडाशीचा वाटा सांगितलं आणि माझी खात्री आहे की ही राजी बहिणी त्यांना असायची नाही खऱ्या असा ती रक्कम देईल त्याचाच कोणाचा विश्वास नाही अक्षरकर म्हणतात ना लवादाचा ज्याचा अवचान जेवण्याचे ही सगळी लवाद आज बहिणीच्या नावाने त्याने अवसर दिलेल्या बहिणींना तुम्हाला पैसे देतो म्हणून सांगतात त्यांच्याकडून ही रक्कम येणार नाही आता ना, जी एकदा होऊन द्या लोकांचे आम्ही फार दळून बघतो त्याला आम्ही त्यांनी सांगितलं की राजी बहीण हा कार्यक्रम तुम्ही मानताय पण माझ्या मते आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये बहिणीचं सुरक्षा कशी द्यायची हा महत्वाचा फक्त किंवा लोकांना माहीत होते <laughs> आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महिलांच्यावरती अत्याचार ही गोष्ट अतिशय गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये हे इतकी सरकार आलं यांच्या काळामध्ये महिलांच्यावरचे अत्याचार वाढले ते अत्याचाराची नोंद सरकार दरवाजली आहे तिथे इथे वाटते तुम्हाला दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये महिलांचे अत्याचार झाले असा आकडा सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांच्या तक्रारी झाल्या आमच्या अत्याचार झाले एवढंच नाही आणखी एक गोष्ट आहे मुली गायब होणं मुली बेफत्ता होणं मुली पळून येणं राज्यामध्ये चौदा हजार चौसष्ट हजार महिला आणि मुली आज बेफत आहे आणि म्हणतात राखी चौसष्ट हजार मुलिनी बेफत आहे ही काय लहान गोष्ट आहे तुमच्या माझ्या घराच्या मुलींना हे काय एका आहे पण सांगतात की सांगशातसाठी आम्हाला मतदान करा दुसरा वर्ग या देशाचा या राज्याचा शेतकरी आज शिक्षण संस्था काढली महाराष्ट्राच्या कानाकोफ्यात आले तुमच्या गावामध्ये रिक्षण संस्थेचा इथं कॉलेज आहे त्या संस्थेचा देखील मी महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळपास तीनशे ठिकाणी शाळा कॉलेज झाली तीन लाख विद्यार्थ्यांना आम्ही शिक्षण देतो महाराष्ट्राच्या कानाकोफ्यामध्ये आणि सगळी मुलं तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबाचे मुलं शिकतात आनंद आहे पण त्यांच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट की शिक्षण झाले नोकरीचा फक्त वन वन नोकरीच्या साठी जाहीर तिचा अर्ज देत आणि नोकरीची मागणी करताय आज महाराष्ट्रामध्ये वेगळ्या सोळ्यांची संख्या बासष्ट लाख आहेत बासष्ट लाख करून आज लेकार आहेत एकदा हातून शिकला लेकार राहिला महिन्या महिने नोकरी नाही मिळाली कधीतरी त्याच्या डोक्यावर दुसरा विचार येतो कधीतरी तो कदाचित दुसऱ्या चुकीच्या रचल्या जातो आणि म्हणून या नव्या पिढीला योग्य रस्त्यावर खेळायचं असेल तर त्यांची बेकाजी घालण्याच्या संबंधी जे जे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम केल्याचे बचं तिसरा वर्ष हा तिसरा वर्ग हा तुम्हाला शेतकरी होता शेती हा अत्यंत महत्त्वाचा व्यवसाय आहे मी सगळीकडे सांगतो की लोकांनी शेतकऱ्याच्या घरात दोन वेळ असतील तर एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने काहीतरी सांगतं वेळ व्यवसाय कुठेही जावं देशावरील जिथं मिळेल तिथं जावं पण सगळीकडे जाहीर मिळते असेल कधी हा शेतकरी निरास होतो त्याच्या डोक्यावरचं कर्जाचं उर्ज वाटतं आणि कधी कधीच आस्वाद्याचा रस्ता घेतो आता ज्यांचं सरकार आहे या भेट सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रावरील 20 seçtiklerini asla çekim. Videodan. Videodan 20 Videodan. Videodan kayıvalar. Videodan videodan seçtiklerini asla çekim. var? var? Nasıl kanal var? Videodan seçtiklerini asla çekim. Nasıl ki ज्यांच्या घरात आश्वास्य केली त्याच्या घरच्या लोकांशी बोलायचं मी गेलो दिले नाही असे आसवास त्या केली त्याच्या घरच्या लोकांना भेटलो त्याचा माणूस गेला होता त्याची बायक होती एका मुलीचं मुलगीच घरच होती एक मुलगा होता दावीला शिकत होता तो होता त्या माऊलीला विचारलं तुझ्या माणसाने आसवाच का केली ये सैगी लोके मध्ये येगतु की सैगी से की येदा अवे आणि खर काय जायले की सा सीजी सैगी से नर साहे से जमिनी मालम काय मी अशकगत सहस्र से की जेकर स्वयंजती की सहस्र से आणि स्वयंजती से जेसाची लीली वेळे कसे होते Sosyal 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 पुन्हा फिरणे केली कफाशी घेतली आणखी फिरव घेतली आणि कफासीवर राणा नावाचा एक रोग येतो तो रोग आला आणि सोन्यासारखे हिर फिर गेला गे। पण खाजगी सावकाराचं देणं हे डोकं तसंच राहील सावकारांनी सगळाला लाव माझे पैसे द्यावे देऊ शकत न कारण काही शिल्लकच राहिले नाही एक दिवशी सावकार आला त्याच्या घराची भांडी कुंनी बाहेर काढली आणि घराची भांजी कुणी बाहेर केली हे होणारा व्यायला कळलं आणि त्यांनी फौजीचं लग्न करून करुजीचं लग्न म्हणलं घराची भांडी कुंनी बाहेर निघाली समाजात अप्रचिष्ट झाली ती बाबू सांगत होती माझ्या नवऱ्यालाही सहज झाले नाही 안드시는 시시 와서지, 아니 인생시 왔으니시, 갖다 갖다 위스하다, 아니 집에서 살지. 아시아에서, 아니 치카니에서 살지. 그사들, 그사, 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 그사 अठरा हजार कोटीचं कर्ज माफ केलं ते किती लोकांचं सोळा लोकांचं किती त्याचं माफ केलं अठरा हजार कोटीचं आणि आमच्या शेतकऱ्याचा तो सह बाकीदार म्हणून त्या जमेल तसे आणि त्याने हजार सातशे कर्ज जखडा करून घेतला ते द्यायचा आम्ही नाही म्हणून त्याच्या घराची भाजी कुणी बाहेर काढायची कसं हे राज्य वड्याचं आणि गरीब असं कचं करायचं काळ्या निर्माण जातो त्या शेतकऱ्याच्या वेगळ्या दृष्टीने बघायचं ही भूमिका आख्या राज्यक्र आणि असे राज्यकर्चे असतील तर तुमची माझी जबाबदारी ही आहे की ज्या दिवशी मतदान करायचा अधिकार तुमच्या हातात आहे त्या दिवशी मतदान करण्यात जायचं जी काही खून आहे विरोधी 私たちはれを考えてると私たちはそれを考えているときは、私たちはるときは、私たちはそれを考えているときは、私たちはそれを考るときは、ちはそれを考えているときは、私たれていると私たちはそれをいは、を考ているれを考えていそれを考えているているているときは、私たちはそれを考るときは、私ているときいていいるとそれを考えて या जिले या मतलब जे जे विका काम है चल चलते धर्म से पानी फान फार मिलत नहीं फिर कहीं मिला तक्रे नारावे कहीं चाल तू का ही चाल चाल है तो सब सूचना नहीं त्याचा घालणार पहिल्यांदा मी विचारू इच्छितो की या तालुक्याला दहा वर्षे एक आमदार होता तो पाच वर्ष मंत्री होता सत्ता हातात होती सरकार संसद होतं काय दिलं लागले त्या दहा वर्षात केलं काय काही केलं आणि आज संसद होईल होती हा मला कोणतंही सांगितलं काही अधिक आलं नाही मागं एकदा मी चोलीला आलो होतो आईल्याबाईच्या या ठिकाणी दर्शना आणि माझ्या लक्षात आलं की ते बोचशा बांगल्या बांधतात कोणते म्हणजे आता आई गरिबांच्या हिताचं दर्शन करणाऱ्या महिने हा तालुका दिसतानी हा चोंदिला बांगला कोण आहे तुम्हाला माहिती आहे का हो नाही नाही जाऊन एकदा बघा त्या ठिकाणी कसा बांधला बांधतात म्हणतात दुष्काळी म्हणतात आम्ही गरीब सांगतात गरीबासाठी आमचं राजकारण पण तो जे जंग बांगला हा त्यांचा करा एक विकास केला पण विकास तुमचा नाही विकास स्वतःचा आहे आणि जो स्वतःचा विकास करतो शेतकऱ्यांच्या कधी दुर्वस्था करतोय करायचं करायच नाही स्वतःच्या तुम्ही आवडतो असे लोक मासाची बाबी करायला तुमच्या करावी तर त्यांना कोणत्याच शेतीमध्ये मासाचा नाही हे तुम्हाला मला करायचं उद्या आम्ही म्हणतो की सत्ता आम्हाला द्या आज आमच्या हातात नाही पण दिली तर आम्ही काही गोष्टी ठरवू त्या गोष्टीमध्ये इथे पाहण्याचा फॅट त्यात अधिक लक्ष घालायचं इथं जे कर्जचा तीस गावाचा आणि त्यामध्ये त्याचा पाहण्याचा फायदे आज सोडवायचा त्यासाठी वेळ सफायचा एमआयजेन्सी आणायची त्यास एका निकाल घेतो एका ठिकाणी एम एमआयजेन्सी काढायचं ठरलं राज्य आमचं फडलं दुसऱ्यांचे राज्य आले तिथे माझी आमदार सध्याचे आमदार त्यांच्या अर्थात सत्ता गेली आणि त्यांनी केलं काय एम आर डी सी चार कारखाने आले असते त्यांनी कौतुक केलं असतं पण जिथे जागा आहे एमआयसीची ती जागामध्ये नाही ते दुसरीकडे घालवलं आणि काही काम त्या ठिकाणी केलं आज या राज्यामध्ये नेकरांशी नेतानी घालायची असेल तर हसाला काम द्यावं लागेल आणि हासायला काम द्यायचं असेल तर एम आय एमआरशी उभी करावं लागेल मी तुला एवढंच सांग इच्छितो की पुण्या जिल्ह्यामध्ये हा प्रश्न निश्चित सुरवला एकाखाली पुण्याच्या आजूबाजूला कारखानदारी होती या संत चव्हाण राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी पुण्याच्या जवळ कारखानदारी करायचं ठरवलं काय केलं तरी त्यांना कळलं जयाजी तासा जमसेसुरला मोठा चाल बनवायचा चक बनवायच्या टाळसाला काढलं चव्हाणसाहेबांनी चालून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की वार असा तुम्हाला जमीन देतो पुण्याच्या जवळ तीनशे एकर जमीन त्यांना दिली आज तासाचा टाळताना उभा राहिला तासाचे ट्रक तासाच्या गाड्या आज त्या ठिकाणी तयार होतात त्याच्या शेलो बजाचे दोन कारखाने आज वजाची गाडी बजाची रिक्षा ठिकठिकाणी हिंसाना दिसते असे अनेक कारखाने हिंचना काढले मी राज्याचा मुख्यमंत्री झाले आम्ही सगळ की पुण्याचा कारखाना काढायचा नाही पुणे जिल्ह्यात चालू 私はそれを知っているのですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているまですが、私はそれを知っているのですが、私はそれを知っているのです。私はそれを知っているのです。 लिगवनच्या आली तर तुम्ही बगिसे असे तिथं एम आय डी सी काढली तिथं पंधरा हजार रुपयावर काम करतात तुम्ही इंदाखुरला जा तिथं काढली तिथं दहा ते बारा हजार रुपयावर काम करतात शेवटच्या मधून जा त्या ठिकाणी वीस एक हजार लोक काम करतात आता हे इथे ठिकाणी होऊ शकतं इथं रोहितचे प्रयत्न करून एम आय डी सी आणली आता एम आय डी सी आणून फव टाकायला पाहिजे आणि माझं स्वच्छ होते आहे की फुलच्या भावनासाठी विहित कसं आहेच पण हे काम मी घेतलं पाहिजे माझ्या सगळ्यांसाठी लागते आणि माझ्याकडून जे काही या भागामध्ये कारखानदारी उभी करण्याचा प्रयत्न करत आहे आमची सर्व शक्ती सत्ता ही त्यांच्या पाठीशी उभे करणं हे काम आम्ही केलेलं नाही आज दिल्लीचं राज्य त्यांच्या हातात काय काळजी करू नका दिल्लीचं राज्य असो तर गंगेचं राज्य असो प्रश्न कसे सुचत आहे हे आम्हाला समजतं आणि ते कसे सुजून घ्यायचे हे लोहितला समजत त्यामुळे त्यांच्या मागे तुम्ही करा उद्याच्या निवडणुकीमध्ये माझ्या मत निर्णय करा मी त्याला खात्री देतो की कस जर जाईल इतकं क्षेत्र इतर ते परिवर्तन करायचे आपण सगळे एक होऊ प्रमुख लोकांना विश्वासात घेऊ आणि विकासाची गंगा या ठिकाणी कशी येईल याची खबरदारी आपण घेऊ मला असं होतंय की ज्या काळात मी तरुणांच्या काम करत होतो याच्याच वेळेचा होतं त्यावेळेला निर्माण करायच्या वेळेस या तालुक्यामध्ये दुष्काळी कामा बघायला मी आलो होतो त्यावेळीची स्थिती आणि आर्थिक स्थिती याचा खरं फायदा आहे स्थिती बदलते पण त्यावेळे असा नाही त्यापेक्षा अधिक काम केलं पाहिजे आणि ते करायचं असेल तर कष्ट करणारा तुमच्या फॅशनशी असणारा हा फॅश तुमच्यासाठी हवा आहे आणि त्यासाठी आज नैवळ आम्ही सगळ्यांनी केली किंवा सगळ्यांचा मसाचा पाचिमा त्यांच्या मागे उभी करा मी तुम्हाला खात्री देतो की तुम्हाला सगळ्यांचं जीवन बदलण्याच्यासाठी जे जे करावं लागेल तो करण्याच्यासाठी हा प्रतिनिधी अधिवास मागे जाणार नाही ही खात्री या ठिकाणी देतो आणि ते एका गोष्टीची गोष्ट त्या सगळे लहान समोर त्याच्या आमदारतेची फैरी आणि दुसऱ्या त्यांची तुमची मतं वागतो در صدیث رج студیه می Harriet ۳۰۰۰ سالیلی، ۲۰۰۰ تاریل می ۱۵ ئهندا آن درد. اینکه banks موردی beer برای همین کاریمه اname من خود روز اگورم志یج می کند که چرا ف siza اان بدون pen vidje match माणसी चौथ्या वर्षी मुख्य नंतर देशाची ही सगळी फलं मला पहिल्या वर्षी मिळाली नाही दुसऱ्या वर्षी भाषण ही फलं माझ्या घरात आता यांचं फायद्या वर्ष सौ आता दुसऱ्या वर्ष तुमच्या हातात आहे आणि दुसऱ्या वर्ष तुमच्या हातात आहे तुम्ही योग्य हाताले तर ते दुसऱ्या औषध काय करायचं हे माझ्या हात असेल त्यामुळे त्या रस्त्या जे जायचं असेल तर आपली त्या तालुक्याचं नाव लैकीसाठी तुम्ही जामीन करा तुम्ही काही सांगत असेल त्याच्याकडे दुर्दान करू नका हे यश महाराष्ट्राला शक्ती देणारं नव्या फ्रीचं प्रचुर्थ दाखवणारं हे असेल आणि या सा दोन्ही सांगणार नेते सर्व राज्यात ही खात्री असे कारण देतो आणि पुढच्या दोन सभा आणि आजचा शेवटचा दिवस त्यावेळेस अधिक सवचा मी आज सगळ्यांनी शेवटला घेतो जय हिंद आदरणी पवारसाहेब रामकृष्ण आरी वाधवा दुबारी पवार यांना बाधा विधान भवनाचा हरी